बघत
पावणे तीन लाख रुपये पगार होता. दोन लाख
गुलाबाची
पेन्शन पेन्शनच त्याला दीड लाख रुपये.
दांडीच तर वाकडी झाली आहे. काहून नाही होतील उलटी?
काही लोकांना पगार नाही आहे तर त्याला पेन्शन.
तशा होत का रे बाबा? नाही का अब्बा, मी म्हणतो तरी खाल्ले म्हणून हो आता. नाही रे बाबा, या मोठ्या लोकांच्या भानगडीत आपण नाही पडत. चाल बाबू एकनाथ, थांबू नको तिथं. अरे बाबा म्हणूनच तो आई भाई इकडे येत आहे, काय करतो काही समजत नाही. इकडे राहू दे, होते माझ्या चहा पाण्या करण्याची व्यवस्था. येऊ दे, ये बापू ये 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 ये.
जय सेवा भाटो,
जय सेवा, जय सेवा,
जय सेवा भाटो,
जय सेवा, जय सेवा.
भाटो जय सेवा.
अबे आता ऐकायला येते ना, आठवतं काय
तुला ऐकायला येते का नाही ते पाहत होतो मी.
असा पहिल्यांदा भेटून राहिलास मला.
अरे भाटो, आता इथे दोघं एक बाईने एक माणूस होता ना, हा ते बाई काऊन को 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 करायला अंड्यावर आली का ते?
हा हो, माझा मालक हो, माझा मालक हो. अबे अंड्यावर यासाठी का कोंबडी होय का ती?
तर कोंबडी तशीच को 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 करते का?
अरे नाही तुला सांगू रे, हा भलताच प्रकार आहे, समजते का तुला काय याच्यातला?
हो समजते भाटो आजकाल.
असा मी समजला.
हा म्हणजे काय बापा काय सांगू नको, बहुत समजते.
ही कोणाला सांगू नको बरं, अजिबात सांगायचं नाही कोणाला.
नाही नाही नाही
माझ्या मालका मोठ्या माणसाच्या गोष्टी आपण त्याच्यात काले पडायचा आहे का?
नाही
पण का काय समजलं तुला? काय समजलं?
भाटो, तिनं नाही का गावची दाबलं ना तर म्हणून वरच्यावर वरच्यावर फेकत आहे.
हा तसा नाही, वेगळीच गोष्ट आहे. पण तुला सांगतो मी, हा मालक हो म्हणून सांगू नको कोणाजवळ. हा काय तुला सांगतो, माझा पक्का अंदाज आहे, पक्का अंदाज आहे का ते गरोदर आहे म्हणून.
नाही नाही नाही, ते अगोदर येते म्हणूनच ते सर्व होते का भाटो?
मला का सांगू रे, आपले अगोदर नाही. काय सांगतो, मला मला पक्का खात्री आहे तू काही म्हण, ते प्रेग्नंट आहे.
परमानंद आहे ते, परमानंद आहे म्हणून असं आहे.
अबे मरतेच माझ्या हातून तू.
तर का केलं का मी?
अबे तो परमानंद का सांगू रे? हा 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 सांगतो ते नाही का, माझा पक्का अंदाज आहे तुला दिवस गेले.
हा जाऊ दे ना, जाऊ दे ना, गेले तर.
हा हा
अरे हे दिवस गेले तर दुसरे येतील, दुसरे गेले तर तिसरे येतील. एकाच दिवसाची काय घेऊन
अबे चालू आहे.
का वाटो सांगत नाही बरोबर.
अबे नाही समजे तर काय नाही. थांब एक मिनिट, आता बरोबर सांगतो. आता दिमाग खराब केलास ना तर चांगला सुचवील.
नाही नाही,
माझा पक्का अंदाज आहे ते नाही का बाळाची आई होणार आहे.
म्हणजे बापू होणार आहे.
मग का
भाटो, माणूस जवळ राहिला म्हणजे बापू होते का? काय तुझ्या जवळ नाही राहत भाटो, बहुत बदमाश आहेस तू.
असं म्हणजे माझ्या जवळ तुझे बाबा होईल, मारतील होशील तू.
नाही रे बाबा,
अबे भोपळा काय, अबे तसा नाही, वेगळाच आहे. जाऊ दे ना काका, त्या मोठ्या लोकांच्या गोष्टी कोणाला सांगू नको. हा सांगून ठेवतो तुला.
नाही नाही नाही,
का रे हा चांगला थैला फिला चालला थोडी तू बाजारात काय
बाजारात चाललो. आ आ पूजाले साडी घेतो मी.
असा बाबू लंबा विचार दिसते तुझा. लग्न बिगन करायचा विचार आहे का?
आणि भाटो सांगून ठेवतो, मी तिच्याशी लग्न करणार आहो.
हा हो हो
तू काय कमी जास्त नको करू.
तुला माहित आहे ना माझा स्वभाव माहित आहे ना तुला, आपण ना बाबा
नाही मला माहित आहे साला बहिणीला बायको बायको कर्या.
कसा कसा मला सांग बरं समजावून.
माझी बायको होईल ते तुझी बहीण होईल ना.
हो होईल
हा तर तू तिच्याकडे पाहून येऊ नको.
होईल तेव्हा होईल, आता का बरं कोणाला माहित कोणाची होती कोणाची.
तिच्यासाठी साडी घ्यायला चाललो मी.
तिला पटवायचं आहे ना मग साडी नको घेऊ, एक काम कर, मस्त पैकी जीन्स पॅन्ट आणि शर्ट घे आणि मग पाय.
हा जीन्स पॅन्ट घेऊ म्हणजे ते माणसासारखी दिसत.
हो
एका माणसाला नवरा बनवायचा का?
फॅशन आहे आजकालची फॅशन माहित आहे. मग का हटवायचा आहे, त्याशी लग्न करायचं आहे ना, जीन्स पॅन्ट टी शर्ट घे ना, मग पाय तुझ्या कशी माग माग येते ते.
हा
अबे काय सांगूच नको. बरं काय पैसे बिशे आहेत का तुझं? किती?
शंभर शंभर आहे शंभर.
अबे तर शंभर न का होते बे? दाखव दाखव बरं, आहेत का शंभर तरी बरोबर? काय बरं ते बरं मोजून देतो.
नाही वाटो, बहुत चालू माणूस आहेस तू.
काऊन म्हणजे?
मागं जसं मोजून देतो म्हणलास आणि वीस रुपये खाण्याला ठेवला.
हा तुला पैशाने खातो का बे? ड्रायव्हर आहे, साडेपाच हजार महिन्याचा पगार आहे माझा, तुझ्या पैशाने शोका करतो का मी? पण समज दुकानात गेला आणि ते पैसे कमी जास्त भरले आणि त्या दुकानदाराने तुम्ही स्वतः सुचवलं म्हणजे मग अरे दोस्त दोस्त म्हणून म्हणतो, राहू दे ना, माझं का होते, जाऊ दे.
घे बरं मोजून
अरे तुझ्या पैसे खातो मी.
घे ना साला भाटो काले भाव खातो.
अरे
अरे घे ना का
आता आला आपल्या दोस्ताची दया आहे तर मग नाही करतो मी, त्याचा आपल्याला का करायचं आहे? किती होते असतील ना कोणी जातील पाय मस्त बरोबर.
शंभर.
एक दोन तीन चार मोजत आहो ना मी. एक दोन तीन. अरे अरे बाबा, अरे धावा गा, अरे मेला गा. पहिले बोंबलून राहस तिकडे.
तू बोंबलत आहेस ना?
आता मला कुत्रा दिसला तो, मला वाटलं वाघ हो का म्हणून बोंबललो मी. तुला दिसला?
नाही, तू बोंबललास म्हणून मी बोंबललो.
तुले दिसला ना तरी मोबाईलला बोलले काही नाही, जा कुत्रा जा, बरोबर आहे जा.
हा बरोबर आहे ना का?
हा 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 बरोबर आहे बरोबर आहे.
हे मलाही माहित आहे.
हा मग
तुला किती समजते मी पाहतो.
ते बरोबर बरोबर आहे ना ते, राहू दे ना.
मग मला माहित आहे का?
अबे बरोबर आहे माझी गोष्ट.
एक दोन तीन चार पाच सहा सात आठ.
हो नाही? हा.
हिशोब बरोबर नाही जुळत आहे.
अरे तुला मोजता नाही येते सांगच नाही. चांगला म्हणलो की शाळेत जात जा, शाळेत जाता ऐकलाच नाही. ऐक दादा, पाय बरोबर लक्ष देऊ. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ आणि दहा आहेत. आहे जा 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 जा.
अगं आहे हे पण माहित आहे, पण तुले किती समजत आहे ते मी वरच्यावर तपासत आहे. चालेल वाटो.
अबे आहेत का बे काय मोजते जमून?
एक दोन तीन चार पाच सहा सात. वाटो फरक पडत आहे वाटो.
अरे नाही नाही यार, तुला मोजता नाही येते नाही सांग. असं हात कर बरं, पाय बरोबर सांगतो. एक बरोबर लक्ष ठेव.
हा
हा, दोन हा तीन चार पाच सहा सात आठ नऊ आणि दहा आहेत
हा काय का मला माहित आहे का ना?
मग
मला तुला काय समजते का घुंगरू वाटो?
वैतागले का तर जाऊ दे, आपल्या चहा पाण्याची व्यवस्था झाली. चल रे बापू एक ना.